अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील उपनगरात असलेल्या खडकीनजीक असलेल्या साईप्रभानगरमधील मुख्य रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. पावसाळ्यात तर या रस्त्याचे अतिशय दयनीय स्थिती पाहायला मिळते. काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे सदर रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून अनेक ठिकाणी पाण्याचे तळे निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. अनेक ठिकाणी तर अक्षरशः चिखल व गाळ तयार झाला असून नागरिकांना व वाहनधारकांना रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सदर रस्त्यावर चिखल व गाळाचे साम्राज्य निर्माण झाल्याने अनेक वाहनधारकांची वाहने स्लिप झाली असून अनेक वाहनधारक जखमी झाले आहेत. पावसाळ्यात तर या रस्त्यावर रोज काही ना काही अपघात होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. सदर रस्ता हा मागील एक वर्षांपासून मंजूर असूनही तो होत नसल्याने येथील स्थानिक नागरिकांनी संतप्त होत नगरपालिकेमध्ये जाऊन याचा जाब नगरपालिका प्रशासन विचारत तात्काळ या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे नगरपालिकेकडे केली आहे. सदरचे निवेदन उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी स्वीकारले आहे. दरम्यान यानंतर नगरपालिकेचे बांधकाम अभियंता गीते यांनी सदर रस्त्याची पाहणी केली असून नागरिकांना तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकून देण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र सदर रस्ता तात्काळ न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.